नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजचे रोज ज्वारीचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया बार्शी बाजार समितीपासून. आवक होती तेराशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बार्शी वैरागची आवक होती तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे एकावन्न, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगावची आवक होती आठशे चार क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त तीन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दुधनीची आवक होती एकशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे नव्वद, जास्तीत जास्त चार हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. सोलापूरची आवक होती सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर होता तीन हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त तीन हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. कुर्डवाडीची आवक होती पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तुळजापूरची आवक होती पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सव्वीसशे, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालन्याची आवक तीन हजार चारशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर होता एक हजार आठशे, जास्तीत जास्त चार हजार नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. करमाळ्याची आवक होती सहाशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे एक रुपये प्रति क्विंटल. उल्हासनगरची आवक होती दोनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार रुपये प्रति क्विंटल. बीडची आवक होती एकशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार सहाशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त तीन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुण्याची आवक होती सहाशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. परांडाची आवक होती सोळा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे, जास्तीत जास्त तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक होती सातशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार चारशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. व्हिडिओ आलं तर नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद. व्हिडिओ आलं तर लाईक करा.